कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना दोन वर्षांची शिक्षा झालेली आहे. कागदपत्र फेरफार प्रकरणी शिक्षा झालेली आहे. कोकाटेंचा भाऊ सुनील कोकाटे देखील यामध्ये दोषी आहेत. दोन वर्षांचा कारावास, पन्नास हजारांचा दंड त्यांना ठोठावण्यात आलाय. नाशिक जिल्हा न्यायालयानं ही शिक्षा ठोठावलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या कागदपत्र फेरफार प्रकरणी त्यांना शिक्षा झाल्याची माहिती आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याचिका दाखल केली होती. त्यानंतर आता नाशिक जिल्हा न्यायालयामध्ये Manikrao Kokate यांच्याविरुद्ध निकाल दिला असून Manikrao Kokate यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत.
गेल्या तीस वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझं आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, चाळीस पानाचं आहे, मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेल आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी?
हा जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे.
मुख्यमंत्री निधीतले जे फ्लॅट्स असतात ते फ्लॅट्स हे दोघं भावांनी की कमी उत्पन्न आहे आमचं, मी वकिली व्यवसाय करतो, की माझ्याकडे तेवढं आणि घर नाहीये मला विशेष म्हणजे, हे असं सांगून तसे ॲफिडेविट्स वगैरे देऊन तसं हे करून ते फ्लॅट्स ते निर्माण व्ह्यू अपार्टमेंट आहे जे कॅनडा कॉर्नरला तिथे घेतलेले होते. त्या अनुषंगाने ह्या दोघांना जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे जे भाऊ आहे विजय शिवाजी कोकाटे यांना जो सरकार पक्षाने जे दहा साक्षीदार तपासले त्याचा जो साक्षी पुरावा होता तो ग्राह्य धरून दोन दोन वर्ष शिक्षा आणि पन्नास पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कागदपत्रांची फेरफार आणि फसवणुकीचा आरोप आहे. Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांच्यावर आरोप आहेत. तत्कालीन मंत्री तुकाराम दिघोळे यांनी न्यायालयात याचिका दाखल केलेली होती. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळात सरकारच्या दहा टक्के या कोट्यातून घर घेतल्याचा आरोप आहे. घर घेण्यासाठी उत्पन्न कमी दाखवण्यात आलं असा देखील आरोप आहे. फसवणूक, कृत्रिम दस्तावेज तयार करणं, बनावट दस्तावेजाचा उपयोग करणं, सत्यता लपवल्याचा देखील आरोप आहे.